सुस्वागतम. विद्येचा आणि कलेचा आराध्य दैवत विघ्नहर्त्या गणरायाला साष्टांग प्रणाम. हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवराय, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांना मानाचा मुजरा. लोकराजा राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांना कुर्निसार. देशरक्षणार्थ प्राणांची आहुती देणाऱ्या वीर जवानांना आमची भावपूर्ण श्रद्धांजली. रसिक हो, आजवर अनेक सामाजिक, कौटुंबिक, पौराणिक, देशहितपर अशा अनेक विषयांवर प्रकाश झोत टाकत निव्वळ सांगरुळ पंचक्रोशीच नव्हे तर कोल्हापूरच्या या कलानगरीत आपल्या नाट्याभिनयाची सुवर्ण छटा उमटवत रंग, रूप, रस, गंध आणि नाद अशा पंचेंद्रियांना जिवंत आत्मानुभूती प्राप्त करून देत यंदा 36व्या वर्षात दिमाखात पदार्पण करीत असताना न्यू क्रांती गणेशोत्सव तरुण मंडळ, क्रांती चौक, सांगरुळ मानवी मनाच्या विकृतींवर घणाघात घालणारी, मोहाच्या मागे धावत माणुसकीची मुळं विसरत चाललेल्या आमच्या मॉडर्न संस्कृतीवर चिंतन करायला लावणारी, सोशल मीडियाचं आयुष्य खरं मानून खऱ्या नात्यांमध्ये दुरावा आणणाऱ्या आमच्या लोभस वृत्तींवर झणझणीत अंजन घालणारी एक चित्त थरारक प्रबोधनपर नाटिका सादर करीत आहोत. मृगजळ, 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 मृगजळ.
यावे वहिरजी, मला काय खबर आणली आहे? वंगाळ खबर आहे राजे. मिर्झा 80,000ची लुगडी फौज घेऊन केव्हाच्यान चालून येतो. मराठा साम्राज्य
आई, आई, मी आले.
छकुली, तू आलीस?
दिलेर
आज काय झालं माझ्या बाळाच्या शाळेमध्ये?
आज ना आमच्या टीचरने एक राजकुमारीची गोष्ट सांगितली आणि त्या मिनूचा वाढदिवस होता ना, म्हणून तिने सर्वांना चॉकलेट पण वाटले.
करून पाहणार काय अवस्था होईल हे आपण पाहिलंच ना.
बर, अरे वा, हो का? छान छान. मी पण माझ्या बाळाला काहीतरी देणार आहे बरं का.
होते.
मला पण कशाबद्दल? ए आई, ए सांग ना ग पटकन.
सहजासहजी
अगं हो हो हो, सांगते सांगते, जरा धीर धर. अगोदर तुझी स्कूल बॅग काढ बघू. बाबा पण लवकर येणार आहेत आज. तू पटकन फ्रेश होऊन घे, मग सांगते तुला. हं?
अरे वा, बाबा पण लवकर येणार आहे, मग मी पण पटकन हातपाय धुवून आलेच बघ.
येतोय हे कळता
<laughs> जा जा, पटकन जा.
शत्रूस पाहूनही सल्ला जातो कुठे?
हॅलो हॅलो, अहो समीर, आहात कुठं तुम्ही?
मिर्झा राजा मातब्बर आहे,
किती वाजले हो? आपलं काय ठरलं होतं?
हो हो, हे बघ, हे बघ, मी तुला प्रॉमिस केलं होतं, पण अचानक मीटिंग घ्यायला लागली आहे.
पराक्रमी आहे. शब्दाचे सच्चे आणि निष्ठेचे कर्ते आहे.
अहो पण
हे बघ, मी तुला फोन करतो नंतर.
त्यांच्या समोर
अहो hello Hello, अहो hello.
Bye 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 bye, see you. Okay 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 okay.
शी, ठेवला वाटतं.
त्यांचा भरोसा मिळवणं कठीण, हे पाहण्याचंही करा.
एक दिवस यांना लवकर या म्हटलं तर तेही जमलं नाही.
राजे, त्यासाठी
मीच वेडी आहे म्हणून सगळी तयारी करून बसलीये.
आई आई आले का ग बाबा?
शत्रुबलाची माहिती असावी ती स्वतः नामोहरम होण्यासाठी नाही.
नाही ना ग, नेहमी प्रमाणे आता वेळानं येतील.
बहिर्जी शास्ता खान अशीच एक प्रचंड फौज घेऊन सांगून आला होता.
त्यांचं हे नेहमीच. आपण ना आता त्यांच्याशी बोलायचंच नाही. आणि मी गुपचुळी.
पण त्याला एक चाकण घेता घेता वाचून
<laughs> चालेल चालेल, आळी मिळी खूप चिळी करूया आपण.
मिर्झा राजांनाही तीच कल्पना आली. मिर्झा, तुमची योग्य खातिरदारी
कोण मंजू?
<laughs> वेडाबाई कुठली?
करण्याचा जबाब या माय माऊली मंडपात आहे.
<laughs> आई काय ग तू, बाबा आहेत ते.
बहिर्जी, मिर्झा राजांनी हिंदू म्हणून जर स्वराज्याला हात
काय? अहो तुम्ही तर मगाशी म्हणालात की.
अगं गंमत केली, कसं विसरेन आपली अॅनिव्हर्सरी आहे ते.
तर आपणही हात जोडायला तयार आहोत. पण जर नको दाखवले तर
हे बघ, हे बघ, हे बघ, मी काय आणलंय तुझ्यासाठी.
अय्या, नेकलेस.
<laughs>
इतिहास त्यांनी विसरू नये.
अहो पण खूप महाग असेल ना?
अन्नाची देणगी मिर्झा राजा ऐकली
माझ्या या हिऱ्यापेक्षा नक्कीच नाही.
इश्श, काहीतरीच तुमचं.
औरंगजेबाची मिर्झा राजांची
गट्टी फू.
औरंगजेबाची पुण्यापुढे सामनी करणारे हे रजपूत.
आणि मला काहीच नाही होय.
हा, तुला हा ड्रेस, हा केक आणि ही बाहुली.
बहिर्जी, जी राजे, तुर्तास एक काम करा.
वाव, माय बेस्ट पापा.
सर्व दलांना 6 महिने पुरेल इतका धान्यसाठा दारुगोळा भरून नेण्याचे तातडीचे हुकूम द्या.
देवा ज्योतिबा, माझ्या या गोड संसारावर तुझी कृपा छाया अशीच राहू दे. अहो, happy anniversary.
मिर्झाची फौज आणण्यासाठी खास
Same to you.
माझ्या घरात गोकुळ झालं, मन आनंदानं झालं.
नजरबाजांची नेमणूक करा. त्याच मिर्झा ही एक आहे.
माझ्या घरात गोकुळ झालं, मन आनंदानं झालं.
आपण खात्री करा, मराठी मराठ्यांची पंजेफाड लष्करी तयार करा.
अशी अमृताची धारण माझा सोन्याचा संसार, राजा राणीचा दरबार, माझा सोन्याचा संसार, राजा राणीचा दरबार.
माझ्या घरात गोकुळ झालं, मन आनंदान झालं.
औरंगजेबाने दिल्लीची राजधानी मिर्झा राजा
माझ्या घरात गोकुळ झालं, मन आनंदान झालं. जशी अमृताची धारण माझा सोन्याचा संसार, राजा राणीचा दरबार, माझा सोन्याचा संसार, राजा राणीचा दरबार.
आज इस फ्रेंडशिप डे के अवसर पर मेरे जाने जिगर दोस्तों के लिए ये बेहतरीन गीत पेश है.
वा वा वा, होऊन जाऊ दे.
ए शाम मस्तानी मदहोश किए जा, मुझे दूर कोई खींचे तेरी ओर.
ए माझा किशोर कुमार गे त्यो. ए भावनो, हॅपी फ्रेंडशिप डे रे. Love you, let's enjoy.
हा हा, enjoy
enjoy enjoy.
Happy friendship day. Ram Shyam. अरे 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 महिषा, अरे थांब रे, महिषा लोड झाले पार आडवं.
इडी भावा, इडी गळ्यात घे.
ए
अरे काय लोट झालेलं नाही, काय नाही.
चालायचं रे तेवढं.
या बा, आला रे आला माझा कॉलेजचा राजेश Khanna.
लव्ह you मित्रा, लव्ह you.
बस बस बा बा बस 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 आधी. भावनो, ह्यो समीर माझा जिगरी यार, माझा कॉलेजचा पहिला मित्र आहे. आणि एक सांगू काय, आपल्याला असं दोस्त मंडळी लय रगड रगड, आणि या बाडगावला मैत्रिणी. जसा गोकुळात कान्हा तसा गवळणीत किसना. क्या करती है वो हसीना जिसको तूने लगाया था चुना.
चुना?
नाही म्हणजे जिसको तूने चुना.
हा, ऐश्वर्या.
हा, काय तसं काय नाही.
असं काय नाही रे, ते तेव्हा संपलं की सगळं, सोडून दे.
अरे अरे अरे, गेले ते दिवस आणि राहिल्या त्या आठवणी.
हे बघा, हे तुम्हाला सांगू काय, आता त्या आठवणी सुद्धा नको. कसं आहे, नाही म्हटलं की नाही ते सगळं आठवलं की परत त्रास होतो रे.
होय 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 होय.
ए काय सांगती, अरे मर्द को कभी दर्द नहीं होता, जो दर्द देता है वही मर्द होता है. हे बघ, हे भावा भावा, आता मी ऐक माझं, तुझ्याच नाही हे मत असेल का नाही, लाव फोन तिला.
हा, अरे ए लावतो.
लाव, नाही लाव आणि बघ डायरेक्ट फोन लावायचं काय म्हणायचं माहिती काय, हॅपी फ्रेंडशिप डे लाव.
कर रे. नाही नाही नाही, हे बघा, नको नको नको. काय माहितीये काय,
अरे
काय
दम नाही होय तुझ्यात.
अरे ऐका तरी माझं, तिचा नंबर नाही आहे माझ्याकडे.
अगं बाई गे, माझा राजा हरिश्चंद्राचा अवतार घे.
अरे खरंच सांगतोय मी.
फेसबुक इंस्टाग्राम सगळ्यावर हात ठेव आणि शपथ घेऊन सांग बघू, तिचा माझा काय बी संबंध अजून नाही ती. ठेव ठेव हात आणि घे शपथ.
नाही नाही नाही, संबंध नाही असं नाही.
तर आहा
या मोबाईलच्या साक्षीने सांगतो, फेसबुक इन्स्टावर आधी मधी कधीतरी आम्ही हाय हॅलो एवढंच असतंय आमचं.
आधी मधी होय.
पण सध्या काय करते रे ती?
व्हॉट्सअप वर हाय करते, इंस्टावर रील करते, फेसबुकवर फोटो टाकते आणि रिक्वेस्ट पाठवल्यावर बाय करते.
अरे रे रे रे, काय रे सम्या, काय तुझी लायकी?
अरे तसं काय नाही रे, आजही माझ्यासाठी ती आणि तिच्यासाठी मी तसाच. आपल्याला खूप लाईक करते हा ती पण.
शान आहेस तुला येड्या असं वाटते. तुझ्यासारखे समीर का नाही ढिगभर असतात अशा पोरीच्या आयुष्यात.
असं कसं?
100%, 100%.
अरे पण माझी आशू अशी नाहीये रे.
तर
अरे हिची हसू.
लय सांगाले कौतुक. एक काम कर, एक काम कर, दूध का दूध और पानी का पानी, अब्बी की अब्बी हो जाए. चल
टक टक रिक्वेस्ट टाक, मागे नंबर आणि बोलव तिला.
बोलियो.
ठीक आहे ठीक आहे, घेतलं चॅलेंज. चला. हा मेसेज हे बघ, हे बघ, बघितला तिने, बघितलं बघितलं, हे बघ नंबर पण पाठवलाय तिला.
बघू बघू बघू.
बघूया आता, थांब जरा जरा थांब.
हे हे हे
नाही रे, आता नाही येत मेसेज. अरे तिचा फोन आलाय, तिचा फोन आला, फोन.
डायरेक्ट फोन
अरे पण मी आता काय करू?
झालेले उचल, येडे खोळाय का तू? उचल लवकर आणि बोल तिच्याशी.
बोल बोल बोल.
हॅलो ऐश्वर्या. होय समीर बोलतोय मी. कशी आहेस? काय नाही, आमचं फ्रेंडशिप डे सेलिब्रेशन चालू होतं सगळं आपल्या नेहमीच्या ठिकाणी. म्हटलं तू येतेस का बघू. काय ऑन the vetch आहेस? यायला लागलेस तू? वा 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 वा. अरे पण आता मी काय करू?
येऊन दे, येऊन दे.
मला व्हायचं ते होऊ दे.
काय वाईट येऊन दे.
बोले बोले बोले. ठीक आहे ठीक आहे, ये ये ये, वाट बघतो मी, ये.
आहा, योगा देखा जाएगा.
समीर भैया समीर भैया.
जिंदाबाद, जिंदाबाद.
ए बहुतेक ती आली. ए ए पण तुम्ही पळा, तुम्ही पळा.
हाय समीर, किती बदललायस रे, किती वर्षाने भेटतोय आपण. तुला आठवतं का, तब्बल 8 वर्षानंतर भेटतोय आपण.
पण तू मात्र आहे तशीच आहेस हा? अगदी नाजूक गुलाबासारखी.
इश, happy friendship day Sameer. You know you are the most important person in my life.
Same to you dear.
Dear, आ हा हा हा, मैं चोरू का गुलाम.
ती सध्या काय करते? भूतकाळाच्या अंकामधील आठवणींच्या पडद्यावर वारंवार रेंगाळणारा एक निष्कारण प्रश्न. खर तर लोभाच्या दरीत डोकावून पाहणं सुद्धा जीवघेणं आहे हे माहीत असतानाही स्वतःला त्या झोकून देणं किंवा आगीच्या प्रेमात जळून खाक होणार आहे हे माहीत असूनही त्या दाहक ज्वालांभोवती स्वतःला लपेटून घेणं हा मानवी संयमाचा आणि चारित्र्याचा मृत्यूच मानावा लागेल. स्त्री, सत्ता आणि संपत्ती हा जगातील बहुतांश वादांचे मूळ ठरतात. कारण याचा झालेला मोह जो माणसाला समाधानानं जगूही देत नाही आणि मरूही. कुठेतरी मोहाचा एखादा कवडसा चमकतो, काळजाला भिडतो आणि आम्हाला तो सूर्यच वाटायला लागतो. पण जेव्हा आपण त्याच्या जवळ जातो तेव्हा आपण जळून पूर्णतः खाक झालो आहोत एवढीच एक अंधुकशी जाणीव शिल्लक राहते.
अर्थात काही मर्यादा या ओलांडायच्या नसतात. याच नीती मर्यादांवर कोणतंही नातं टिकून असतं. पण दुर्दैवानं मोहामध्ये आपण कधी रेषा पार झालो हेच कळत नसतं. हीच शोकांतिका आहे या आजच्या सोशल मीडियाच्या वातावरणात. ज्याचं मन सुंदर तोच सुंदर, ही खरं तर आमच्या संस्कृतीची शिकवण. पण दुर्दैवानं हीच शिकवण विसरून या कातडीच्या मोहात आम्ही पडलेलो दिसतो. एकच कारण, न संपणारी भूक. ही न संपणारी भूक खाणाऱ्यालाच संपवून टाकते हे माहीत असूनही पुन्हा आमच्या ओठी लागतो तो हा मोहाचा एकच प्याला. बघूया पुढं काय होत आहे.
ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. नमो भगवते वासुदेवाय नमः. श्री कृष्णार्पणमस्तु.
मीना, अगं आटोपली का देवपूजा? मला पटकन कामावर जायचं, आवर लवकर.
हो हो हो, तुमचं सगळं आवरून ठेवलंय. हा टिफिन, ही पाण्याची बॉटल आणि हे बघा ते ड्रायफ्रुट्स आहेत ना, ते बाजूच्या कप्प्यात ठेवलेत बरं का, आठवणीनं खा, नाहीतर नेहमी तसेच परत आणता, विसराळू आहात अगदी.
अगं किती काळजी करशील, किती काळजी करशील, मी घेतो ते सगळं. हा, माय स्वीट वाईफ.
हो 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 हो, जावा जावा, सावकाश जावा बरं का. आणि हो थांबा हं.
आज काय विशेष?
आज या सत्यवानासाठी केलेला या सावित्रीचा उपवास, अखंड सौभाग्यवती भव हा सत्वाच्या उपासनेतून तिनं मिळवलेला वर आणि याच वरावर साक्षात मृत्यूच्या दाढेतून परत मिळवलेलं सत्यवानाचं जीवन. काय श्रद्धा आहे हो पती पत्नीच्या नात्यामध्ये. देवा नारायणा, आमच्या संसारावर तुझी कृपादृष्टी सदैव राहू दे. याच नाही तर पुढच्या 7 जन्मातही हाच सत्यवान माझा सोबती असू दे, हे एकच मागणे माझं देवाकडं. <laughs>
एकीकडे जीवापाड प्रेम करणारी बायको असताना त्या ऐश्वर्याशी मी दुसरं घर बनवतोय. माझं मन तिच्या मागं का धावतंय? का? जाऊ दे रे, प्रेमात आणि युद्धात सारं माफ असतं. नको, परत नको आपण असं करायला. आज तिला सगळं सांगून टाकतो आणि विषय संपवतो सगळा.
अहो अहो अहो, कोणत्या विचारात आहात? एकदम असे शांत का झालात?
नाही नाही, कोणत्या विचारात नाही. हाच विचार करत होतो की तुझ्यासारखी सावित्री नशिबात येणं हे माझं भाग्यच.
इश्श, काहीतरीच. जावा आता, उशीर होईल.
हो हो हो, बापरे, वेळ भरपूर झाला. इथंच काय बोलत बसलोय मी. येतो. आणि बघ, छकुलीला उठव आता. चल, bye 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 bye.
Bye bye. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अरे बापरे, हे फोन घरीच विसरले वाटतं. आणि हा कुणाचा फोन आलाय? ऐश्वर्या सानप. अच्छा, नंबर तर सेव्ह नाही दिसत आहे, पण ट्रू कॉलरला नाव मात्र दिसतंय. हॅलो
हॅलो, अरे समीर, आज संध्याकाळी जर तुला वेळ असेल तर रिसॉर्टवर भेटूया का? मला आज सुट्टी आहे. हॅलो हॅलो, अरे हॅलो, कोण बोलत का नाही? हॅलो.
देवा, हा आणखीन काय प्रकार आहे? का रॉंग नंबर होता? कोण आहे ही ऐश्वर्या सानप? सोशल मीडियावर बघू का? पण नाही, माझा समीर तसा नाहीये, नाहीये तसा तो. पण मला कुठेतरी खात्री करावीच लागेल ना. देवा, ही तर यांची फेसबुक फ्रेंड आहे आणि इंस्टाग्रामवर या दोघांचे रील्स सुद्धा आहेत. शी, कसले हे फोटो! हातात हात काय, गळ्यात गळे काय घातले? शी, फसलीयेस मीना, तू पूर्णपणे फसलीयेस. अगं आपलंच नाणं खोटं ठरलंय आणि जात तरी कुणाला विचारायचा? आणि माझं काय चुकलंय? काय चुकलंय माझं? याच्यावर जीव लावला स्वतःपेक्षा जास्त, हे चुकलं. आणि साता जन्माची समीरची साथ मागितली, हे चुकलं. कुणाला विचारू मी, कुणाला विचारू? कडाडणाऱ्या आभाळातून लख प्रकाश फेकत अंगावर वीज कोसळावी तशी माझी अवस्था झाली. मी संपलीये, पूर्णतः जळून खाक झालीये. काय करू या माझ्या आयुष्याचं? त्याला जात विचारून खरं काय आणि खोटं काय याचा बाजार मांडू? नाही नाही, नको. माझ्या प्रपंचाची लक्तर मी अशी वेशीवर नाही टांगणार, नाही टांगणार. पण यांच्यामध्ये मीच अडथळा होऊन बसलीये. होय, मीच अडथळा होऊन बसलीये यांच्या आयुष्यात. यांची वाट मलाच रिकामी करावी लागेल. देवा.
काय करू, मला काही सुचत नाहीये. देवा, मला मोकळं कर याच्यातून. मलाच काहीतरी करायला पाहिजे. माझा निर्णय झालाय. मी ठरवले मला काय करायचंय ते. आई, बाबा, छकुली, मला माफ करा. कुणाच्या तरी आयुष्यात अडथळा बनून राहणं मला योग्य नाही वाटत. मला नाही हे सगळं सहन होत. मला यातून बाहेर पडू द्या. मला क्षमा करा, मला क्षमा करा. तुमची मीना. काय असतो प्रेम? आवडणाऱ्याला फक्त स्वीकारणं की स्वीकारल्याला शेवटच्या श्वासापर्यंत जपणं? प्रेम काय असतं हो प्रेम? सांगा ना, काय असतं प्रेम? आवडणाऱ्याला फक्त स्वीकारणं की स्वीकारल्याला शेवटच्या श्वासापर्यंत जपणं? काय असतं, काय असतं प्रेम? सांगा कुणीतरी, सांगा मला. निरपेक्षपणे जपूनही एखाद्याला समोरच्याची किंमत नसेल तर अशा माणसासाठी का स्वतःची वाताहत करून घेऊ? का? मीना, मीना, हे सोड सगळं. आणि सरड्याप्रमाणे रंग बदलणाऱ्या या माणसांच्या मोहाच्या जाळ्यातून दूर कुठेतरी निघून जा. जा, जिथं वाट फुटेल तिकडे जा. पण कुठं जाऊ सांगा ना, कुठं जाऊ? पुन्हा याच विश्वासघात करणाऱ्या माणसांच्या जगात? नाही नाही नाही, अजिबात नाही मीना, अजिबात नाही या माणसांच्या जगात परत जायचं. तुटलेली नाती सहज दोरीसारखी पुन्हा जोडताही येतात, पण दोरी जोडताना निर्माण झालेल्या गाठीचं काय? सांग ना काय? ती तर तशीच राहील ना. फसलीयस तू मीना, तू फसलीयस, पूर्ण फसलीयस.
मीनाच्या मृत्यूची ही बातमी सर्वांपर्यंत पोहोचते, मृतदेहाची ओळख पटते आणि मग
मीना, मीना, काय केलंस तू? काय केलंस तू? अगं, ही शिक्षा तू मला दिली असतीस तर बरं झालं असतं.
समीर, समीर सांभाळ, समीर स्वतः सांभाळ. समीर,
बाबा, बाबा, आई उठत का नाही हो? ए आई, उठ ना ग, उठ ना ग आई, उठ ना ग आई, उठ ना आई, उठ ना ग, उठ ना ग, उठ ना ग आई.
मला कसं सांगू तुला की आता कधी सुटणार नाहीये, कधीच नाही.
समीर, समीर, तिला आधार तू द्यायला पाहिजे. समीर, रडू नको समीर.
का बरं ती रुसली का? तिला कुणी मारलंय का?
होय बाळा, ती रुसली आहे कायमसाठी. तिला मीच मारलं.
पण का बाबा? का
का? माझ्या मोहासाठी सोशल मीडियाच्या या आभासी जगात वाहवत गेलो. कधीच तहान न भागवणाऱ्या या खोट्या मृगजळाच्या मागे लागलो आणि सगळं सगळं गमावून बसलो. वेळीच मनाचा तोल सावरला असता तर आज माझा सोन्याचा संसार तुटला नसता. तुझी आई वाचली असती बाळा, होय आई वाचली असती. या दुर्दैवी बापाला क्षमा कर, क्षमा कर मीना. चुकलो, चुकलो ग मी, चुकलो. नाही मी नाही पेटवणार, मी नाही पेटवणार तिला. अरे ती जिवंत आहे, अजून जिवंत आहे.
समीर,
अरे अरे बोलत का नाही मग ती? मेली ती. मीच मारलं, मीच मारलं तिला.
अरे
मी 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 कुणी कुणी सोडा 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 मला, सोडा सोडा मला, बोलू द्या.
अरे समीर,
बाबा, बाबा असं का करताय?
मीना, मीना, ये
बाबा, बाबा असं का करताय?
नको मीना,
असं करू नका ना काका, सांगा ना हो बाबांना.
मी कुणी मी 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 कुणी मी
समीर, समीर, अरे सावर स्वतःला. अरे त्या निष्पाप पोरीकडे तरी बघ समीर.
लाल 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 लाल, हात लाल झाले पाहिजेत. होय, हात लाल झालेत माझे रक्ताने. हो रक्ताने. आम्ही मी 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 खुनी आहे, खुनी आहे, मी खुनी आहे. मीना, मीना,
मी कुणाला आई म्हणू, कुणाला आई म्हणू?
मी सोडा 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 मला, मरू द्या मरू द्या. हात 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 लाल हात लाल झाले. हे बघा, हे बघा, हे बघा, मी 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 खुनी आहे. हो मी खुनी आहे. शिक्षण शिक्षण, बेडा गेला, बेडा गेला. पोरी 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 नाही.
अरे समीर, समीर काय करतोय?
हे वाटलं वाटलं हात वाटलं.
अरे समीर माझा आई सावर स्वतःला.
हे मी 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 नाही, सोड सोड सोड. वेडा आहे, वेडा आहे मी, मी वेडा आहे, मी नाही वेडा आहे, मी वेडा नाही. पण रक्त लागले माझ्या हाताला, रक्त रक्त. मीना मीना मीना, माझे मीना मीना.
आई, बाबा.
रसिक हो, नीतिमत्ता आणि विश्वास यावरच नाती टिकून राहतात. तो कधीच गमावू नका. फेसबुक, व्हॉट्सॲप, इन्स्टाच्या आभासी दुनियेतून बाहेर या, वेळीच बाहेर या आणि आता खऱ्या नात्यांना वेळ द्या, तरच ही कुटुंब संस्था टिकून राहील.